बारसवाडा येथे जे साखळी उपोषण अ, चालू आहे मराठा आरक्षणाच्या संदर्भात, तर यांचा आजचा जो उपोषणाचा पंचवीसावा दिवस आहे आणि अ, मनोज पाटील जरांगे यांनी जो आज आदेश दिला की आजपासून अ, सगळे अ, जे साखळी उपोषण आहेत तर ते मागं घ्यायचे आणि पुढील जी दिशा पाटलांनी दिलेली आहे त्या दिशेनुसार अ, आंदोलन यापुढे अ, मराठा समाज क करणार आहेत. तर आज आपण या ठिकाणी आलो तर इथं जे अ, मराठा आ- आरक्षणाचे जे आंदोलक आहेत आणि अधिकारी आहेत, तर ह्या अधिकाऱ्यांच्या हस्ते अ, उपोषण हे साखळी उपोषण सोडविण्यात आलेलं आहे. तर आपण अ, अधिकाऱ्यांना अ, मंडळ अधिकारी आहेत तर त्यांना विचारूया की हे जे अ, तुम्ही शासनाच्या वतीनं आज अ, हे आंदोलन अ, साखळी उपोषण सोडलं आहे, तर अ, त्यांना काय सूचित केलं?
आज इथं बारसवाडा या ठिकाणी जे मराठा आरक्षणासाठी चाललेले उपोषण आजचा पंचवीसावा दिवस आहे. या ठिकाणी आपण त्यांचं जे मनोज पाटील जरांगे यांच्या आदेशाने सध्या साखळी उपोषण चालू ठेवण्याच्या बाबतीत त्यांनी जे आदेश दिलेले आहेत, यानंतर आता स्थगिती दिलेली आहे. तोपर्यंत आपण त्यांचे निवेदन घेऊन शासनात शासनापर्यंत त्यांची जी मागणी आहे ही आपण कळवत आहोत. आज सर्व मराठी बांधवाच्या वतीने साखळी उपोषण या ठिकाणी थांबवण्यात आलेलं आहे. पुढचे जो आदेश येईपर्यंत त्यांनी साखळी उपोषण थांबवून आम्ही हे उप त्यांचे निवेदन शासनापर्यंत पोहोचून देऊ.